ज्येष्ठ श्रेष्ठ आणि ज्यांचा आज प्रमुख प्रवेश होतोय हे सन्माननीय जेम मात्रे साहेब प्रीतम मात्रे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व शेतकरी पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये आलेले सर्व कार्यकर्त्यांच मनपूर्वक हार्दिक स्वागत माझ्या स्वागताला जास्त महत्व आहे कारण आम्ही हो दोघं तीन महिन्यापूर्वी लढलो मी तर जेम मात्रे साहेबांकडे तीस वर्षापासून आमचा आहे शेठ हे चार महिन्यापूर्वी केलं असतं तुमचे शंभर माझे पन्नास दीडशे रुपयाचा किती मोठा ब्रीज झाला असतात जाऊन द्या सर्व आले शंभर टक्के प्रीतम म्हात्रेंसारखा एक चांगला कार्यकर्ता जो सम, समाजाशी जुडलेला आहे जे म्हात्रेंसारखा एक कार्यकर्ता की ज्याने कधीही पक्षपंथ न बघता रामशेठ ठाकूर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत काम केलं आणि असे सर्व त्यांच्या सोबत आलेले सर्व कार्यक्षम कार्यकर्ते यांचं स्वागत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि तुमचं मनापासून स्वागत करतो यापुढे कधीही जुनं नवीन हा वाद पूर्वी नव्हता आता राहणार नाही पुढे राहणार आपलं लक्ष एक आपला पक्ष मोठा बनवायचा आहे आपल्याला जिल्हा परिषद लढायची आहे पंचायत समिती लढायची आहे जिंकायची आहे नगरसेवक आणायचे पनवेल महानगरपालिका आणायची आहे उरण महानगरपालिका आणायची पंडित शेठ आणि पप्पू शेठ आहेत जिल्हा परिषद धैर्यशील पाटील आहेत धैर्य आपल्याला जिल्हा परिषद ताकदीने लढायची आणि तुम्ही आणि आम्ही एकत्र असल्यानंतर काही अशक्य आहे असं मला वाटत नाही हा विश्वास मला या ठिकाणी आणि मला पूर्ण खात्री आहे की आलेल्या लोकांना आज जो शेतकरी कामगार पक्ष म्हणजे परवा जे मात्रे साहेबांनी सांगितलं आम्ही आघाडीतून बाहेर पडतो निश्चित एक चांगला निर्णय घेतला शेवटी आपण हे सर्व करतो कशा करता माझा देश माझं राज्य माझं परिसर चांगलं व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरता जर केंद्रातलं सरकार भाजपचं असेल राज्यातलं भाजपचं असेल आणि इथे भाजपचा विचार असेल जमिनीपर्यंत निश्चित आपण सर्व या सामाजिक क्षेत्रात असतो म्हणजे काय असतं आपल्याला माझा विभाग माझे माझी माझा परिसर चांगला व्हावा माझी ग्रामपंचायत चांगली व्हावी माझी नगरपालिका चांगली व्हावी माझी जिल्हा परिषद चांगली व्हावी या विचाराने आपण सर्व प्रेमित असलेले लोक त्याच्यामुळे झेंडा बदलला तर अडचण नाही पण आजचा झेंडा हा देश्य देश प्रेमाचा आहे देशहिताचा आहे दुश्मनाच्या घरात घुसून मारणार आहे आणि म्हणून आज त्यांनी फोन करून सांगितलं आणि सीट्स पाहिजे आज युद्ध शांत झालं का झालं तर पाकिस्तानला त्याची जागा दाखवणारे आमचे पंतप्रधान आहे हेच जर वीस वर्षापूर्वीच असतं तर विचार करतो बघतो काय करतो असा विचार करून बघणारा काय होत नसतं काय ज्यांची हिंमत असते ज्याचं करेज असतं केंद्रामध्ये नरेंद्र मोदींसारखा आहे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा त्रेष्ठ नेता आहे त्या पक्षामध्ये तुम्ही स्वागत करताय निश्चित मला स्वागत या इथे मागे लागून हा अटल सेतू आहे मला आज सांगायचंय मी विधानसभेतही अनेक वेळा बोललो की चव्हाण साहेब शेलार साहेब मी तुम्हाला सांगतो की भगीरथाने गंगा आणली आम्ही पुराणात ऐकलं पण आमच्या इथे विकासाची गंगा या अटल सेतूमुळे आली आणि मला सांगा दोन हजार ऐंशी पासून या एकोणीसशे ऐंशी पासून ज्या ब्रिजच प्लॅन तयार होता ते कधीही प्रत्यक्षात अवतरलं नाही पण दोन हजार चौदा ला आमचे नेते देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होतात ते जापान सारख्या जयकाकडून त्याच्याकरता लोन आणतात आणि हा अटल सेतू पूर्ण करतात आणि आमचा आज उलवेकर असेल उरणकर असेल पनवेलकर असेल तो वीस मिनिटामध्ये आ, या सेतूतून पलीकडे जातो आणि इथून चाळीस सहा मिनिटामध्ये आम्ही मंत्रालय हायकोर्ट नरिमन पॉईंटला जातो ही मुंबईच्या जा जवळ आम्हाला ही विकासाची गंगा ज्या नेत्यांनी ने आणली ज्या देवेंद्र फडणवीसांनी आणली त्या पक्षामध्ये तुमचं मी हार्दिक स्वागत करतो आणि या पुढच्या काळामध्ये सर्व निवडणुका आपल्या येण्याने निश्चित पक्ष मजबूत होतोय आणि त्याच्यामुळे तुम्ही आणि आम्ही जे मात्र हे पूर्वी आमचे ज्येष्ठ होते रामशेठचे सहकारी होते आणि तुम्ही सर्व मिळून जो निर्णय घ्याल आपण सर्व मिळून जो निर्णय घेऊ घेऊ तो पक्ष हिताचा घेऊ जिंकणाऱ्याच्या सोबत राहू जुनं नवीन हे काही विचार न करता आपण सोबत राहू ही ग्वाही मी आज या सगळ्यांसमोर तुम्हाला देतो तुमचं स्वागत करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज